राज्यातील बीआरएस पक्ष पवार गटात विलीन होणार अशी शक्यता आहे. बीआरएसचे पदाधिकारी पवार गटात प्रवेश करणार आहेत. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे. बीआरएसच्या नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील एक पार पडलेली आहे. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होईल. बीआरएसच्या राज्यातील नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील पार पडली. राज्यातील बीआरएस पक्ष पवार गटात विलीन होणार अशी शक्यता आहे. बीआरएसचे पदाधिकारी पवार गटात प्रवेश करणार आहेत. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे. बीआरएसच्या नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील एक पार पडलेली आहे. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होईल. बीआरएसच्या राज्यातील नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील पार पडली. राज्यातील बीआरएस पक्ष पवार गटात विलीन होणार अशी शक्यता आहे. बीआरएसचे पदाधिकारी पवार गटात प्रवेश करणार आहेत. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे. बीआरएसच्या नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील एक पार पडलेली आहे. 6 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होईल. बीआरएसच्या राज्यातील नेत्यांची पवारांसोबत बैठक देखील पार पडली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.